हो, हो, रडायचं नाही. मग दादा, कसं वाटतंय? तुम्ही आत्ताच आई बाबा झाले. एक नंबर वाटतंय, जगातली बेस्ट फिलिंग आहे. पण जसं मम्मी पप्पा आम्ही बनलोय, तशा आमच्या जबाबदाऱ्या पण दुप्पट झालेल्या आहे.
अहो, तुम्ही बाबा झाले, त्या जबाबदाऱ्या तर पूर्ण करताय, पण तुम्ही तुमच्या लोन अकाउंटवरती मोबाईल नंबर अपडेट केला का?
हो. लोन अकाउंट वरती? अरे विसरलोच, उद्या करतो.
उद्या नाही, आजच करा. अहो, जर तुम्ही आज अपडेट नाही केला तर तुमच्या लोन अकाउंटची माहिती दुसऱ्या कोणाकडे जाऊ शकते आणि तुमचे कॉल्स दुसरं कोणी पण रिसीव्ह करू शकतो. जर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आजच अपडेट केला तर तुम्हाला तुमच्या लोन अकाउंटचे सगळे डिटेल्स आणि ट्रान्झॅक्शन तुम्हाला वेळेवर तुमच्या मोबाईलवरती मिळून जातील.
अरे बरोबर बोललीस तू. मी आत्ताच जातो आणि माझा मोबाईल नंबर माझ्या लोन अकाउंटमध्ये अपडेट करून घेतो. पायल, झाला पण मोबाईल नंबर अपडेट केलाय लोन अकाउंटमध्ये.
Good, well done.
आता सगळ्या अपडेट्स मला माझ्या मोबाईलवरती फटाफट आणि वेळेवर मिळत जातील. तर मित्रांनो, जसं आपण आपल्या बाळाची काळजी घेतो, तसंच आपल्याला आपल्या आर्थिक आरोग्याची काळजी घेणं आहे आणि त्यामुळेच वेट नका करू, अपडेट करा.